न नाव माझं नाव शुभम शिवाजी पवार, तसेच माझ्यासोबत आसूमधील कुमार अ, पवार. आम्ही दोघं आज चार दिवस झालं जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेलो आहोत. विषय असा की आसू तालुका फलटण या ठिकाणी हर घर जल जल जीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर जल ही योजना राबवण्यात येत आहे आणि सदर योजना राबवत असताना अ, जे ग्रामपंचायतचे सदस्य त- तसेच अ, सरपंच यांनी बसून आराखडा तयार केला. ग्रामविकास अधिकारी यांनी एक मिटिंग घेऊन मासिक मिटिंगमध्ये आराखडा तयार करण्यात आला. त्या आराखड्याप्रमाणे पाणी गावामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी गेलं पाहिजे त्या त्या पद्धतीनं तो आराखडा तयार झाला आणि तो आराखडा पाणी पुरवठ्यात त्यांनी सादर केला आणि पाणी पुरवठ्यात तो आराखडा सादर केल्यानंतर संबंधित ठेकेदाराला त्यांनी आदेश दिला की आराखड्याप्रमाणे पाईपलाईन त्या ठिकाणी करून घ्या. परंतु अ, गावठाणामध्ये अ, अ, जे मागासवर्गीय वस्ती आहे तिथं जवळपास दोन हजार अ, लोकसंख्या आहे मागासवर्गीय वस्तीतील लोकांची. त्या ठिकाणी आराखड्यामध्ये अ, त्याचा उल्लेख असताना सुद्धा तिकडं पाईपलाईन टाकली नाही. त्या व्यतिरिक्त तिकडं जाणारं पाणी ते दुसरीकडेच वळवलं गेलं, जे की आराखड्यामध्ये त्याचा भाग नव्हता, ते तिकडं पाणी घेऊन गेले. हे चुकीचं झालेलं आहे. तिकडं पाणी मिळावं, सर्वांना न्याय मिळावा, कारण इथून पुढं बत्तीस वर्ष कोणतीही पाण्यासंदर्भात योजना येणार नाहीये आणि हर घर जल योजनेचं उद्दिष्ट आहे की हर घर जल मिळावं, परंतु या योजनेपासून मागासवर्गीय वस्तीला वंचित ठेवलं जातंय आणि हे जाणून बुजून वंचित ठेवलं जात आहे का याचा प्रकार काय याची चौकशी झाली पाहिजे. तसेच या योजनेअंतर्गत अम, जी विहीर खोदण्यात आली त्या खोदलेल्या विहिरीतून निघालेला मुरुम संबंधित ठेकेदारांनी कोणा अ, म्हणजे कोणालाही न विचारता ग्राम विकास अधिकारी आणि सरपंच यांना हाताशी धरून तो विक्री केला. तसेच महसूल महसूल खात्याला जे त्याची वाहतूक रॉयल्टी वगैरे असते ते कोणतीही भरलेली नाहीये. त्या संदर्भात आम्ही तक्रार केली, परंतु ग्रामविकास अधिकारी यांनी मुरुम भरावा करून ठेवलाय असे सांगून अ, त्या चौकशीची अ, दिशाभूल केली. त्यामुळं एक पत्र काढलं तहसीलदार साहेबांनी, ग्रामविकास अधिकाऱ्यांनी असा अ, पत्र लेखी आदेश काढल्यामुळं की मुरुम भरावा करून ठेवलेला आहे, त्यामुळे तुमची दिलेली तक्रार निकाली काढण्यात येते. आता जर तक्रार करायला गेलं तर त्या पद्धतीनं ग्रामविकास अधिकारी पाणी पुरवठ्याच्या ठेकेदार आहेत, त्या त्यांना कुठंतरी अ, प- अ, बगल देतात आणि त्यातून त्या तक्रारी अर्ज निकाली काढले जातात आणि ठेकेदाराविरुद्ध तक्रार तक्रार असेल तर ग्रामविकास अधिकारी त्या पद्धतीने करतात. ग्रामविकास अधिकाऱ्यांवर संबंधित तक्रार असेल तर या या विषयासंदर्भात तर ते पाणी पुरवठ्याचे अधिकारी त्यांना सॉफ्ट कॉर्नर देतात किंवा त्या तक्रारीपासून बाजूला करतात. असा सर्व प्रकार होत आहे. आज आमचा अमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे, तरी जिल्हाधिकारी साहेबांनी तसेच अं, अ, जिल्हा परिषदच्या सी ओ मॅडमनी यामध्ये लक्ष घालून अ, याची सखोल चौकशीचे आदेश देऊन योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी आमची विनंती आहे.